लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या 104व्या जयंतीनिमित्त वाई येथे गुरुवार दिनांक 1 ऑगस्ट रोजी अण्णाभाऊंचे समग्र साहित्य आणि छायाचित्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. येथील टिळक ग्रंथ संग्रहालयाच्या तळमजल्यावरील सभागृहात होणाऱ्या प्रदर्शनाचे उद्घाटन किसनवीर महाविद्यालयाचे माजी प्राचार्य प्राचार्य डॉक्टर भानुदास आगेडकर यांच्या हस्ते होणार असून अध्यक्षस्थानी गटशिक्षण अधिकारी साईनाथ वाळेकर असतील. सकाळी 10:30 ते सायंकाळी 7:30 पर्यंत चालणाऱ्या या प्रदर्शनात अण्णाभाऊंचे दुर्मिळ छायाचित्रे व देश-विदेशातील त्यांच्या साहित्यांचा ठेवा बघायला मिळणार आहे. तरी वाई शहर आणि पंचक्रोशीतील विद्यार्थी, शिक्षक व नागरिकांनी मोठ्या संख्येने प्रदर्शनाची भेट घ्यावी, असे आवाहन लोकशाहीर कॉम्रेड अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव समितीचे प्रमोद भिसे, संग्राम खरात, प्रेम जाधव, रोहित वाघमारे, अक्षय कांबळे, उमेश वाघमारे, रोहित भिसे, आशिष बनसोडे, प्रदीप भिसे आदींनी केले आहे.